सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मंडळी, आपण बरेच दिवसांनी आपल्या चॅनलवरती आलो आहेत. मागील गेल्या 1-2 वर्षा अगोदर आपण आपला परमात्मा एक मार्गाविषयी आपण सतत 1 वर्ष आपल्या चॅनलवरती कार्यक्रम आपण सादर केलेला होता. आणि आता मला असं वाटलं की काही एक चांगला महत्त्वाचा विषय असतो तो आपण या ठिकाणी सादर करावा. या ठिकाणी तो आपण विषय आपण सादर करणार आहोत. मंडळी, तुम्हाला जर विषय आवडला तर मी नक्की म्हणेन समोर शेअर करा. बऱ्याच जणांना माझी विनंती आहे की चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि शेअरसुद्धा करावं. मंडळी, मला आजच्या विषयामध्ये सांगावं असं वाटतं की वेळ ही खूप महत्त्वाची असते. आपण वेळेविषयी त्यावेळीसुद्धा आपण सांगितलं आणि आजसुद्धा मी तुम्हाला वेळेविषयी सांगू इच्छित आहे. वेळ इतकी महत्त्वाची आहे, त्या वेळेचा सदुपयोग आपण करायला पाहिजे. आपल्यामध्ये 3 वेळ, प्रत्येकाने 3 वेळेची काळजी घ्यावी. प्रपंच साधून परमार्थ आपल्याला करायचे आहे, परंतु प्रपंच साधून परमार्थ आपल्याला सर्वांनाच करायचे आहे, पण प्रपंच केल्यानंतर जो परमात्माला आपण वेळ देतो त्या परमात्म्यामध्ये कुठल्या 3 वेळेची आपण काळजी घेतली पाहिजे हे तुम्ही लक्षात असू द्या. पहिली वेळ आपली असते कार्याची. कार्यामध्ये जे ज्योतीची वेळ दिलेली असते, सकाळच्या विनंतीची जे वेळ दिलेली आहे, सकाळी 5:30 वाजतापासून तर 6 वाजतापर्यंत विनंती व्हायला पाहिजे. कधीकधी कुठे असे घडत असेल, न घडण्यासारखं वावगं म्हणायला वावगंसुद्धा ठरणार नाही. कधीकधी कोणाला वाटत असेल की 6 वाजतानंतर मी विनंती केली तर काय फरक पडणार, परंतु मंडळी, आपण दिलेल्या वचनाला, दिलेल्या विषयाला, दिलेले जे काही आपण शब्द आहेत त्या शब्दाला आपण तंतोतंत आपण त्याचे पालन केलं पाहिजे आणि जी वेळ निश्चित झालेली आहे त्या वेळेला कार्य, वेळेचे कार्य वेळेवर करायला पाहिजे. इथे भगवान किंवा बाबा आपले नोकर नाहीत का आपण वाटेल त्या वेळेला आपण आपले कार्य करू शकतो. दुसरी गोष्ट अशी येते हवनाची वेळ. हवन जर 2 वाजताच्या आपण ठेवला तर 2 वाजता आपला हवनाला सुरुवात व्हायलाच पाहिजे. नाहीतर 2 वाजता हवन ठेवला, 3 वाजता करतो, 4 वाजता करतो, 2:30 वाजता करतो किंवा 2च्या अगोदरच करतो, असे होता कामा नये. आता कधी कधी काय होते, सेवक वेळ देते त्या वेळेला हवन करत नाही, हा सुद्धा विषय येत असतो. तिसरी वेळ असते चर्चा बैठकीची. आता चर्चा बैठक ही जी आपली आठवडी, पंधरवाडी, हप्तेवाडी ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या गटामध्ये, ज्या ज्या शहरामध्ये ज्या पद्धतीने होत असेल त्या पद्धतीमध्ये आपण विषय लक्षात घेऊन जर आठवडी चर्चा बैठक होते किंवा पंधरवाडी होते किंवा गटाच्या नियमानुसार महिनेवारी होतो, जे काही आपण चर्चा बैठक घेतो त्या चर्चा बैठकीला आपण वेळेचे स्थान दिलं पाहिजे, वेळेचे महत्त्व दिलं पाहिजे.
चर्चा बैठक घेणे हे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशातील शब्द होते. चर्चा बैठक जर एखाद्या गावामध्ये 7:30 वाजता आहे किंवा एखाद्या गावात 7 वाजता आहे किंवा एखाद्या गावामध्ये 8 वाजता आहे, जर कोणतीही वेळ आपण ठरवलेली आहे त्या वेळेला आपण चर्चा बैठकीच्या वेळेवर बरोबर 1 मिनटं बाकी आहे त्या वेळेला आपण चर्चा बैठकीत गेलो पाहिजे. विषय कसा होतो, सेवक आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि वेळेला महत्त्व देत नाही. कधी कधी सेवकाचे काय विषय येतो, चर्चा बैठकीचा महत्त्व फार आहे, परंतु आपण वेळेचे महत्त्व या ठिकाणी पटवून देत आहोत किंवा आपण या ठिकाणी सांगत आहोत. चर्चा बैठकीचा विषय घेतला ना, कधी कधी काय होते, आता तुम्हाला एक सांगतो, ज्या दिवशी सेवक मार्गामध्ये येतो तेव्हा तो वचनं तर देऊन देतो, परंतु त्याला सुखसमाधानी मिळाली की या गोष्टीकडे तो लक्ष दूर लक्ष करतो. कार्याची वेळसुद्धा टायमावर लावत नाही. म्हणजे कार्याची वेळ म्हणजे कार्याची जे वेळ असते विनंतीची ते सुद्धा तो वेळेवर करत नाही. दुसरी गोष्ट असं म्हणणार नाही की बरेच जण करतात, परंतु काही काही लोकांना कार्य घेणेसुद्धा तो विसरतो. म्हणणे तात्पर्य मला तो वेळेवर जरी करत असेल तरी कार्य घेणे विसरतो सेवक. दुसरी गोष्ट, दिलेल्या शब्दाकडे दुर्लक्ष करतो. तिसरी गोष्ट, आपण हवन दिलेला असतो त्या टायमाला सुद्धा आपण म्हणजे जास्त महत्त्व देत नाही. बरेच जण तर मला वाटते षष्टीचे हवनच करत असतील, काही काही जण तर वर्षभर हवनही करत नसतील. आता त्यांचा प्रश्न आहे, काही बाबांनी आपल्याला नेहमी नेहमी हवन करायलाही सांगितलं नाही, परंतु एखाद वेळ माणसानं अशी घेतली पाहिजे, कमीत कमी फोटोला तारखे लागले नाही पाहिजे, फोटोची कमीत कमी फोटोकडे लक्ष केले पाहिजे, फोटो स्वच्छ ठेवायला पाहिजेत. ह्या बऱ्याच साऱ्या गोष्टी छोट्या छोट्या येतात. तर माझ्या सर्वात प्रथम का आजचा विषय होता तो वेळेचा. आता चर्चा बैठकीसुद्धा आपण विषय लक्षात घेतो की चर्चा बैठक जेव्हा होते तर सेवक लोक काय करतात, चर्चा बैठकमध्ये नाही गेलो तरी चालते म्हणतात. काही काही जण म्हणतात चर्चा बैठक समाप्त व्हायच्या 5 मिनटं अगोदर गेलं तरी चालेल. काही जण म्हणतात मी अर्ध्या चर्चा बैठकीत गेलो तरी चालेल. आता मला सांगा, जर आपल्याला चर्चा बैठकीत जायचेच आहे आणि आपण जर समजा वेळेच्या 1 मिनटं अगोदर गेलं तर काय फरक पडणार? म्हणून वेळेचे कार्य जर वेळेवर केले तर सर्व विषय आपल्याला शिकायला मिळतात. एक साधा उदाहरण तुम्हाला सांगतो मी. एखादा मुलगा शाळा जातो तर तो अर्ध्या शाळेत किंवा अर्ध्या वेळेत शाळेच्या जात नाही. शाळेची घंटी वाजल्यानंतर तो बरोबर त्यानुसार तो शाळेचे 10 वाजतापासून तर 5 वाजतापर्यंत आपल्या शाळेला वेळ देतो, तर त्याला संपूर्ण शिक्षण येते. तसं चर्चा बैठकीला एक उदाहरण घ्या, आपण जर कुठलंही काम केलं, एखाद्याला नोकरी असेल तो 8 घंटे नोकरी टाईम टू टाईम करतो तर त्याला त्या नोकरीचा पगार मिळतो. एखाद्याचा बिझनेस असेल, धंदा असेल, तो आपल्या बरोबर टायमाला उघडतो आणि टायमावर धंदा आपला बिझनेस लॉक करेल त्यावेळेपर्यंत त्याला मुनाफा होईल. म्हणजे प्रत्येकाने वेळेला महत्त्व दिलेले आहेत. म्हणजे आपल्या कामाधंद्यापासून शिक्षणापासून सगळ्याच गोष्टीमध्ये आपण वेळेला महत्त्व दिले आहे. आपल्याला एवढं माहीत आहे की आपल्याला जेवण कुठल्या कुठल्या वेळेला करावं लागते, चाय कुठल्या वेळेला प्यावं लागते, म्हणजे बऱ्याच साऱ्या गोष्टी छोट्या छोट्या दैनंदिन जीवनातल्या आपल्याला माहीत आहे. तसंच आता होते काय इथे, परमार्थ म्हटला ना माणूस बऱ्याच साऱ्या गोष्टी इकडे तिकडे म्हणजे स्थलांतरित करतो, म्हणजे वेळेला तो माझं हे सांगायचं आहे की तो वेळेवर करत नाही. आता त्याने जर चर्चा बैठकीला वेळेला महत्त्व दिलं, हवनाला वेळेला महत्त्व दिलं आणि कार्याला सुद्धा विनंतीला सुद्धा कार्याच्या विनंतीला सुद्धा त्याने बरोबर वेळेला महत्त्व दिलं तर मला वाटतं भगवंत त्याच्या प्रत्येक वेळेला त्याला प्रत्येक कामामध्ये मदत करेल. आता विषय कसा होते, एखाद्या विषयामध्ये जर एखादा माणूस अडला आणि समस्या निर्माण झाली आणि जेव्हा भगवंताला आपण हाक मारतो त्या भगवंतानं असं म्हणावं की तो सेवक आपल्या वेळेला चर्चा बैठकीला त्यानं वेळ दिली नाही, त्याने हवनाला वेळ दिली नाही आणि त्याने कार्यामध्ये सुद्धा म्हणजे कार्यामध्ये सुद्धा वेळ दिली नाही. म्हणजे कमीत कमी 5-5 मिनिटाची जे काही वेळ असते किंवा चर्चा बैठकीची 1-1.5 तासाची वेळ असते, हवनाची 1-1.5 तासाची असेल तर याने वेळेवर कार्य केले नाही आणि याच्या जर जीवनामध्ये एखादं दुःख निर्माण झालं आणि भगवंत जर धावून आला तर याला काय वाटते, माझ्या भगवंत टायमावर आला नाही. कोण म्हणतो, तर एक माझ्यासारखं तुमच्यासारखं कोणतरी सेवकच म्हणतो, सेविका म्हणते. आपण भगवंता म्हणून बाबांनी पहिलेच म्हटलं होतं की भगवान का कार्य भगवान करेगा लेकिन मानव का कार्य मानवने करना चाहिए. तर म्हणून वेळेचे कार्य वेळेवर जे आपण केले तर भगवंतही आपला वेळेचे कार्य आपल्यासाठी वेळेवर करेल. नाहीतर आपणच जर भगवंताच्या वेळेवरचे कार्य वेळेवर करत नसेल तर आपले सुद्धा आपण जर भगवंताविषयी वेळेवरचे कार्य वेळेवर करत नसेल तर आपल्याविषयी सुद्धा भगवंत वेळेवर कार्य करणार किंवा नाही याच्याविषयी मी काही सांगू शकत नाही. मग येतो आपले कर्माच्या विषयी, आपले कर्म कसे, आपले कार्य कसे. म्हणून वेळेला खूप महत्त्व द्या, हातातली वेळ जाऊ देऊ नका. असे कार्य करा, असे वेळेला महत्त्व द्या की भगवंत क्षणामध्ये आपल्याजवळ हजीर झाला पाहिजे, शरणामध्ये धावून आल्या पाहिजे, शरणामध्ये त्याने आपले दुःख दूर केल्या पाहिजे, शरणामध्ये आपल्याला जो योग पाहिजे तो मिळाला पाहिजे. म्हणून हे सर्व होते वेळेनुसार. आणि म्हणून पहिले बऱ्याच साऱ्या लोकांना माहीत आहे भाग्यापेक्षा जास्त कोणाला भेटत नाही आणि वेळेच्या पूर्वीसुद्धा मिळत नाही, वेळेनुसार सर्व करावं लागते. आणि म्हणून वेळेला जास्तीत जास्त आपण महत्त्व द्या. आणखी या विषयासंदर्भी आपण वेळेविषयी आणखी काही गोष्टी लक्षात आल्या तर आपण सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. माझ्या लक्षामध्ये ज्या गोष्टी निर्माण झाल्या की सेवक हा कार्याला सुद्धा विशेष महत्त्व देत नसतो, काही काही म्हणजे सुखसमाधानी मिळाल्यानंतर तो विनंती त्याने वेळेवर केली पाहिजे, हे सुद्धा लक्षात आलं की तो हवनाला सुद्धा वेळेचे महत्त्व देत नसतो. आणि हे सुद्धा लक्षात जास्तीत जास्त आहे की चर्चा बैठकीला सेवक वेळेवर महत्त्व कमी देत असतो. आणि म्हणून हे सर्व करण्यासाठी माणसाला आपल्याला प्रपंच सोडून नाही करायचे आहेत. आपण जर समजा आठवडा आपला 7 दिवसाचा आहे, 7 दिवसाचा आठवडा असतो, 8 दिवसाचा आठवडा आहे, त्याच्यापैकी 2 तासाची वेळ किंवा 1 तासाची वेळ चर्चा बैठकीला देत असतो. आपण 24 तासातून सकाळी 5 मिनिटं आणि सायंकाळी 5 मिनिटं भगवत कार्यासाठी विनंती प्रार्थनासाठी काढतो. खूप झाले महिन्याभरातून, 2 महिन्यातून, 3 महिन्यातून, 4 महिन्यातून एखादा भगवंताच्या फोटोची प्रतिमेची पूजा करत असेल, हवन करत असेल तर ते 1-2 तासाची वेळ भगवंताला देतो. मग दुसरी वेळ आपण भगवंताला कोणती दिली आहे?
किंवा कशी दिलेली आहे. आणि बाबांनी जी भीक मागितली आहे सत्यमर्दा प्रेमाची, ते सेवकांसाठी बाबांनी सेवकांकडून जी भीक मागितली आहे ते सेवकांसाठीच आहे. शेवटी सेवक जर सत्यमर्दा प्रेमाने वागला तर त्याच्या कुटुंबामध्ये सत्यमर्दा प्रेम राहते, तो चांगला व्यक्तिमत्व घडवतो, तो चांगला जीवनाचा उद्धार करतो. ह्या बऱ्याच साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी याच्यामध्ये येतात. आणि म्हणून आपण परत पुन्हा असा काही विषय घेऊन येऊ की ज्या विषयाने तुम्हाला आनंद होईल आणि खरंच छान वाटेल. आजच्या व्हिडिओमध्ये सादरीकरणामध्ये तुम्हाला असं वाटलं की गजाननजी काहीतरी याच्यात आणखी तुम्ही ॲड करा, आपण करू शकतो, पण ते योग्य असायला पाहिजे. आणखी काही सांगण्यासारखं आहे, पण व्हिडिओ फार मोठा होतो. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण लक्षात असू द्या की आपण वेळेला फार महत्त्व द्या आणि भगवंताला जे जे वेळ आपली निश्चित केलेली आहे त्या वेळेनुसार आपण ते कार्य करायला पाहिजे. मी शेवटी हेच सांगणार की चर्चा बैठकीला, हवनाला, वेळे आणि विनंतीला जी वेळ तुम्हाला द्यायची आहे कार्यामधल्या विनंतीला. आता बरेच सारे लोक म्हणतील की विनंती विनंती, आता प्रत्येकाचे कामं प्रत्येकानुसार असतात. मी कार्याच्या विषय कार्य नसताना त्या व्यक्तीला मी म्हणणार नाही की तुम्ही बंधनामध्ये त्या विनंतीसाठी यावा म्हणून. बाकी सर्व तुम्ही सगळेजणाला समाधान आहे, सगळेजण तुम्ही आनंदामध्ये आहात आणि असाच आपला मार्गाचा जो रथ, मार्गाची जे दिशा बाबांनी आपल्याला दिलेली आहे ती अशी तत्वशब्द नियमामध्ये चालावी. माझ्याकडूनही चांगलं मी माझ्या पद्धतीने पुरेपूर प्रयत्न करीन या ठिकाणी सांगू इच्छितो आणि वाणीला इथंच विराम देतो. आपले दोन शब्द इथंच थांबवतो. सर्वांना मी नमस्कार करतो. नमस्कार.